मित्रांनो, नुकताच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काही राज्यांमध्ये लहान मुलांना केवळ कफ सिरप दिल्याने मृत्यू झाले आहेत. एका अहवालानुसार तब्बल 16 मुलांनी कफ सिरप घेतल्यानंतर प्राण गमावले आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कफ सिरपमध्ये नक्की असतं तरी काय, ते लहान मुलांसाठी इतकं धोकादायक का ठरलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांचं रक्षण यापासून कसं करायचं. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी तमिळनाडू, मध्य प्रदेश, राजस्थान आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकामागून एक प्रकरणं समोर आली. लहान मुलांना ताप किंवा खोकला झाला म्हणून पालकांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कफ सिरप दिलं आणि काही तासांतच त्यांच्या तब्येती खालावल्या. तमिळनाडू ड्रग कंट्रोल विभागाच्या अहवालानुसार या सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकॉल नावाचं रसायन आढळलं, जे मानवाच्या शरीरासाठी विषारी आहे. या रसायनाची परवानगी केवळ 0.1% इतकी असते, पण तपासणीमध्ये हे प्रमाण 48%पेक्षाही जास्त आढळलं आणि इतक्या जास्त प्रमाणातील रसायनाने मुलांची मूत्रपिंड, हृदय आणि मेंदू थेट निकामी झाली. मित्रांनो, या घटनेनंतर पालकांच्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला की आता आपल्या मुलांना कफ सिरप द्यायचं की नाही. बदलत्या हवामानात लहान मुलांना सर्दी, खोकला होणं साहजिक असतं आणि अशा वेळी अनेक पालक डॉक्टरांकडे न जाता थेट मेडिकलमध्ये जाऊन चिल्ड्रन कफ सिरप मागतात. पण समस्या नेमकी इथेच आहे, कारण प्रत्येक सिरपमधील घटक वेगवेगळे असतात आणि ते वय, वजन आणि आजाराच्या प्रकारानुसार बदलतात. चुकीचं सिरप दिलं तर ते औषध नसून विष ठरू शकतं. आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे की 2 वर्षांखालील मुलांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कफ सिरप देऊ नये आणि 4 वर्षांपर्यंतच्या मुलांना देताना डॉक्टरांचा सल्ला अत्यावश्यक आहे. मित्रांनो, कफ सिरप देताना सर्वात मोठी चूक म्हणजे स्वतः निर्णय घेणं. काही पालकांना वाटतं की आपणही हे कफ सिरप घेतलं आहे तेव्हा मुलालाही दिलं तर काय होणार. पण मित्रांनो, नेमकी हीच मानसिकता धोकादायक ठरू शकते, कारण मुलांचं शरीर अजून विकसित होत असतं. त्यांची यकृत आणि मूत्रपिंड इतक्या रासायनिक द्रव्यांना हाताळण्यासाठी तयार नसतात. तज्ज्ञ सांगतात की काही सिरपमध्ये असलेले घटक मुलांच्या हृदयाच्या गतीवर परिणाम करतात, तर काही मूत्रपिंडात क्रिस्टल्स तयार करतात. त्यामुळे किडनी फेल्युअर, उलट्या, जुलाब आणि अगदी मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. तेव्हा मित्रांनो, प्रश्न असा आहे की मग काय करावं? डॉक्टरांचा सल्ला घ्या. कोणतंही औषध देण्यापूर्वी बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरगुती उपाय वापरा. सौम्य खोकला किंवा सर्दी असल्यास वाफ घेणं, मध आणि तुळशीचा रस, हळदीचं दूध, कोमट पाण्याची वाफ हे अगदी सुरक्षित पर्याय आहेत. हायड्रेशन आणि विश्रांती. मुलांना पुरेसं पाणी आणि झोप मिळाली तरी रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढते. औषधाचं प्रमाण डॉक्टरांनी सांगितलेल्या डोसमध्येच औषध द्यावं, कारण जास्त दिलं म्हणजे लवकर बरे होणार नाही, उलट परिस्थिती गंभीर होऊ शकते. लेबल वाचा. सिरप देण्यापूर्वी त्यातील घटक तपासा. डेक्स्ट्रोमेथॉर्फन, कोडेईन किंवा डायइथिलीन ग्लायकॉल असलेले सिरप टाळा. अनेकदा केमिस्टकडून औषधं घेणं सोपं वाटतं, पण हेच औषध कधी कधी धीमविष ठरू शकतं. भारतात दरवर्षी हजारो मुलं ओव्हरडोज किंवा चुकीच्या औषधामुळे त्रस्त होतात आणि त्यात मोठा वाटा कफ सिरपचा आहे. मित्रांनो, कफ सिरप म्हणजे वाईट नाही, पण चुकीच्या वापरामुळे ते जीवघेणं ठरू शकतं. म्हणून पुढच्या वेळी मुलाला खोकला झाला तर लगेच सिरप न देता योग्य सल्ला घ्या, कारण औषध योग्य वापरलं तर अमृत आणि चुकीच्या पद्धतीने वापरलं तर विष.
मित्रांनो, हा व्हिडिओ इतर पालकांसोबत नक्की शेअर करा, कारण एका शेअरमुळे एखादं मूल वाचू शकतं. आणि आरोग्याशी संबंधित अशाच महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.